हल्ला प्रकरणात योग्य आरोपीला अटक, पुरेसे पुरावे असल्याचा मुंबई पोलिसांचा दावा आहे. आरोपी शरीफुल शहजाद मोहम्मद हाच सैफच्या घरात घुसला होता असं मुंबई पोलिसांचं म्हणणं आहे. आरोपी शहजादचा सुरुवातीला अग्निशामक मार्गाने इमारतीत प्रवेशाचा प्रयत्न आहे. 11व्या मजल्यावर हल्लेखोराचा बेडरूममध्ये तुटलेल्या एअर कंडिशनिंग डक्टमधून प्रवेश करण्यात आला. घटनास्थळीचे ठसे अटकेत असलेल्या आरोपीच्या ठशांशी जुळत असल्याचं फॉरेन्सिक अहवालात स्पष्ट करण्यात आलं. सूत्रांचे म्हणणे आहे की हल्लेखोराला इतर कोणत्याही मजल्यापर्यंत पोहोचता न आल्याने 11व्या मजल्यावरील एअर कंडिशनची फिटिंग जागेत एका जागी उघडे आढळले, ज्यामुळे तो बेडरूममध्ये गेला. हल्ल्यानंतर एका केअरटेकरने ताबडतोब पोलिसांना संपर्क साधला. पोलीस घटनास्थळी पोहोचेपर्यंत आरोपी पळून गेला होता. तो ज्या मार्गाने आत प्रवेश करत होता त्याच मार्गाने बाहेर पडला होता. अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी अनेक बोटांचे ठसे आढळले आणि फॉरेन्सिक विश्लेषणातून असे दिसून आले की ठसे मात्र सध्या संशयिताच्या ठशाशी जुळत आहेत. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत जोडलेत. मी निखिलकडे जाणार आहे. निखिल, saifalikhan हल्ल्या प्रकरणात दररोज नवनवीन अपडेट खुलासे समोर येतात. त्यात आता मुंबई पोलिसांनी एक दावा केला आहे की सैफ हल्ला प्रकरणात योग्य आरोपीला अटक झाले, पुरेसे पुरावे असल्याचा मुंबई पोलिसांचा दावा. या संदर्भातली काय अधिकची माहिती?
नक्कीच करण, आपण पाहिलं तर या संपूर्णपणे प्रकरणात पोलीस आहेत ते वेगवेगळ्या अनुषंगाने तपास करतायत आणि हाच तपास करत असताना या ठिकाणी जो शरीफुल याला अटक करण्यात आलेली आहे, या अटक आरोपीला घेऊन पोलिसांनी जो रिक्रिएशन आहे ते देखील केलेलं होतं आणि संपूर्णपणे तपासात त्यांनी सांगितलेलं आहे की जो शरीफुल आहे तो या इमारतीमध्ये कसा घुसला, हा जो फायर एक्झिस्टन आहे तिकडनं वरती गेला आणि जवळपास त्याला 1 ते 11व्या माळ्यापर्यंत कुठेही बाहेर पडता आला नाही, कारण 1 ते 10 माळ्यापर्यंत सर्व फायर एक्झिस्टिंग आहे ते बंद होते. 11व्या माळ्यावरती हे फायर एक्झिस्टिंगचं डोर आहे, जो छोटी खिडकी असते ती खिडकी उघडी आहे आणि तिकडनं तो डकच्या माध्यमातून आतमध्ये गेला आणि तिकडून तो 12व्या मजल्यावरती सैफच्या घरात गेला. सैफच्या घरात गेल्यावरती देखील त्याला माहित नव्हतं की हे सैफचंच घर आहे आणि त्यानंतर चोरीच्या उद्देशाने हा आलेला आरोपी आहे तो या ठिकाणी जो हल्ला आहे तो झाला आणि त्यानंतर तो तिकडनं पळ काढताना सीसीटीव्ही मध्ये आढळून आलेला आहे. हे सर्व पुरावे आहेत ते पोलिसांना कोर्टात आपली बाजू मांडण्यासाठी पुरेसे असल्याचं देखील या ठिकाणी म्हणण्यात आलेलं आहे आणि अधिक देखील पुरावे आहेत जे पोलीस याच्या विरोधामध्ये जमा करत आहेत ते दाखवून या ठिकाणी कोर्टामध्ये आहे ते त्यांची बाजू आहे ते पोलीस मांडू शकतात.
नक्कीच निखिल, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.
त्यामुळे आतापर्यंत जो सैफचा जबाब घेतलेला आहे, जबाबात.